योगेश विरकर आहे मी, उपाध्यक्ष ब्राह्मण महासंघ. आज 12 मे रोजी आपण कऱ्हाडे ब्राह्मण संघ, सेवा संघ आणि ब्राह्मण महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने आणि टाटा मेमोरियल ट्रस्ट यांच्या सहकार्याने रक्तदान शिबिराचं आयोजन केलं आहे. तर आजच्या रक्तदान शिबिराला रक्तदात्यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळालेला असून साधारण 100हून अधिक रक्तदात्यांनी आज रक्तदान केलेलं आहे इथे. आणि आजच्या जगात विविध रोगाच्या निवारण करण्यासाठी रक्ताची गरज भासते. त्यानिमित्ताने आमचं हे वार्षिक जे प्रोजेक्ट असतात, उपक्रम असतात, त्यामध्ये रक्तदान हा एक महत्त्वपूर्ण उपक्रम आम्ही राबवण्यात येतो.
ब्राह्मण महासंघातर्फे असे आणि कुठले सामाजिक उपक्रम झालेले आहेत आतापर्यंत?
सामाजिक उपक्रम वार्षिक असतात, त्याच्यात भोंडला असतो, श्रावणी म्हणून श्रावण महिन्यातले एक उपक्रम आहे. त्याचप्रमाणे 1 एप्रिल 2024पासून दत्तक योजना हा एक उपक्रम चालू केला असून ब्राह्मण महासंघाने त्यामध्ये आत्तापर्यंत साधारण 5 ते 10 व्यक्तींना, सिनियर सिटीजन्सला आम्ही आमच्या माध्यमातून आर्थिक मदत करतो.